नमस्कार बिंदास, छत्रपती संभाजीनगरच्या जंगलमध्ये सध्या आहोत आणि माझ्यासोबत वर्ल्ड फॉर नेचर या संस्थेमध्ये काम करणारे अ, जे अ, सर्पमित्र आहेत अमित भैया अनर्थे, त्यांच्या हातामध्ये हा साप आहे. भैया, कुठल्या जातीचा साप आहे?
हा जो आहे हा वेरुळा म्हणतात त्याला, इंग्लिशमध्ये याला चेकर्ड किलबॅक म्हणतात.
हम्म. अच्छा.
आता याच्या अंगावर जसे चेक दिसत आहेत बघा, तुम्ही बघू शकता जवळ,
हम्म. <laughs> हम्म.
हे असे चेक्स बनलेले, त्यामुळे याला चेकर्ड किलबॅक म्हणतात.
हम्म. हम्म.
तर हा जो साप आहे हा भारत देशातला नंबर एक चावणारा साप,
अच्छा.
सारखं चावण्यासाठी ज्याचा जन्म झाला असेल, खूप चावतो, नंबर एक, बिनविषारी, बिनविषारी.
अच्छा. मग तो सोडलं काढल्यापासून ना बघितलंय, काढल्यापासून पण तो चार पाच वेळेस त्यांना बाईट केलंय, ते स्वतःला पण बाईट करतो त्याच्यामध्ये.
हो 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 हो. त्याच्या तोंडात जर काही जरी आलं, आता माझा हात आला, आता त्याच्यामुळे त्याला हे टॉंग मध्ये पकडावं लागतंय.
नाही नाही ठीक आहे ना.
म्हणजे हात जरी आला तर तो सोडणार नाही, त्याचे दात पार मध्ये गडून टाकल तो आपल्या शरीरामध्ये, पण सोडणार नाही.
अच्छा, बापरे. जनरली कुठं सापडतो, कुठं आढळतो?
वैजापूरमध्ये, आपल्या वैजापूरमध्ये तर अशी एकही कॉलनी नाही का जिथं हा साप आढळला नाही.
अच्छा, बापरे.
हा जिथं ना नाली असती, जिथं पाण्याचे डबके असतात अशा ठिकाणी आढळतो.
हम्म. हम्म. आणि उड्या मारीत चालला होता तो.
आणि हा म्हणजे लोकांना वाटतं का म्हणजे जम्प करतो तो, नागासारखी ऍक्टिंग करतो, थोडा फणा काढतो खाली सोडल्यानंतर, नागाची ऍक्टिंग करणारा पण हा त्याला म्हणतात, थोडा फणा सारखा वर काढणार आणि उड्या मारून पळतो, म्हणजे झाप मारतो तो अशी थोडी.
हम्म. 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 जनरली त्याची राहण्याची जागा कुठे आहे?
हा नालीमध्ये बेंडकीवर नियंत्रण ठेवतो, मच्छरांचे जे अंड लाळवा असतो, मच्छरांचे अंडे असतात त्याच्यावर तो नियंत्रण ठेवतो.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
बेंडके खाणारा साप आहे, छोटे मोठे मासे असतील, वेरुळा किंवा पानदिवड, इंग्लिशमध्ये चेकर्ड किलबॅक, भारत देशातला नंबर एक चावणारा साप.
हम्म. कोणत्या जातीचं म्हटलं तुम्ही याला? हां. अच्छा. साप चावला तर? हा चावला तर?
चावला तर काहीच होणार नाही, फक्त एक टीटीचं इंजेक्शन घेऊन टाकायचं फक्त.
अच्छा. पण बऱ्याचदा काय होतं ग्रामीण भागामध्ये साप चावल्यानंतर वेगवेगळ्या अं, भीती आहेत, अं, तर अं, या सगळ्या गोष्टी मग अं, लोक त्याला थोडंसं
आता लोकांनी लोकांनी हे व्हिडिओ बघायला पाहिजे.
हम्म.
साप कोणते विषारी, नागपंचमीच्या दिवशी त्याची पूजा करायची आणि इतर दिवशी त्यांना मारायचं तर हे योग्य नाहीये, कारण जवळपास पंच्याण्णव टक्के साप हे बिनविषारी असतात.
हम्म. हम्म.
आता हा जर चावला तर काहीच होणार नाही, याने हा फक्त बेंडकी त्याचा शिकार त्याच्यासाठी येतो. आता तुम्ही घरं लोक काय करत आले, जंगलामध्ये घरं बांधत आले तर तिथं बेंडक्या वगैरे राहणार, उंदरा राहणार, त्याच्यासाठी साप तुमच्या घरात येऊ शकतो.
हम्म. अच्छा. तर मित्रांनो आता या सापाला आपण इथं रिलीज करणार आहे.
चाळीस पन्नास पर्यंत, साठ सत्तर पर्यंत अंडे देतो.
अच्छा, प्रजनन क्षमतेच्या बाबतीत.
हा अंडे देतो.
आणि साधारणतः कुठल्या ऋतूमध्ये जास्त बाहेर पडतो तो?
आहे जे जवळपास सर्व साप आहे ना पावसाळ्यात जास्त बाहेर निघतात, बिळात पाणी शिरतं किंवा त्यांचं मीटिंग पिरियड पण असतो, काहींचे पिल्ल जन्माला येतात सापांचे.
अच्छा. हे साप चावल्यानंतर लोक मरतात, अं, काही त्याच्यामध्ये बिनविषारी साप असतात, तर त्याचं प्रमुख कारण काय?
प्रमुख कारण म्हणजे कसं आहे, आता तुम्ही इतके लांब उभे राहिलेत, तुम्ही घाबरताय याला.
हा बरोबर आहे.
तुम्हाला मी किती जरी जरी सांगितलंय,
घाबरा, त्याचा स्वभाव गुदगुला करायचा नाही ना.
<laughs> तुम्ही किती वेळेस लांब लांब पळाले, आपण मांडोळ सोडला त्यावेळेस पण म्हणजे लोक आहे ना घाबरतात.
हा.
आणि जर चावला तर त्यांचा बीपी वाढणार, ब्लड प्रेशर वाढणार आणि स्ट्रोक अटॅक येणार.
ब्लड प्रेशर वाढतं. हा. हम्म. अच्छा, त्याच्यामुळं माणूस दगावतो.
हा, आता भरपूर असे घटना घडलेल्या आहे,
तर इन केस बाईट जर केलं त्यांना तर मग काय केलं पाहिजे?
भरपूर घटना घडलेल्या आहे की ज्यांना बिनविषारी साप चावले ते लोक सुद्धा मेलेले.
मेलेत. हा, मग इन केस जर असं झालं, बाईट केली तर काय केलं पाहिजे?
सरळ ती जखम स्वच्छ पाण्याने धुवायची आणि दुस आज घ्या टीटीचं इंजेक्शन किंवा दुसऱ्या दिवशी घ्या,
बरं, चला.
बाकी काहीच नाही.